शासकीय विश्रामगृह येथे शिंदे गट सेनेचे जिल्हाप्रमुख अश्विन नवले यांच्या नेतृत्वात नागरिकांचा शिंदे गटात प्रवेश. आज दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शासकीय विश्रामगृह येथे व्ही I P hall येथे अकोला जिल्हा शिंदे गट शिवसेनेचे संपर्क प्रमुख व उपनेते गोपीकिशन बाजोरिया यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाप्रमुख अश्विन नवले, उपजिल्हाप्रमुख शशिकांत चोपडे यांच्या नेतृत्वात रवींद्र शांताराम भामरे यांची शिंदे गट शिवसेना अकोला पश्चिम विधानसभा प्रमुख या पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच राजेश दांडेकर यांची नियुक्ती उपशहर प्रमुखपदी तर विजय राजपूत व साधना गावंडे यांनी पक्षप्रवेश केला आहे. बाळासाहेबांच्या शिकवणीनुसार ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या तत्वावर आपण मार्गक्रमण करताना शाखेच्या माध्यमातून अन्यायाविरुद्ध लढत गोरगरीब तसेच गरजूंच्या मदतीसाठी आपण नेहमी तत्पर असाल व पक्षाचे विचार घराघरापर्यंत पोहोचवाल अशी आशा यावेळी जिल्हाप्रमुख अश्विन नवले यांनी व्यक्त केली.